उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये आज Mahavikas Aghadi ची पत्रकार परिषद पार पडली आहे. काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. मात्र Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole या पत्रकार परिषदेत उपस्थित नसल्याने ते नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सातत्यानं काँग्रेसवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला जात असल्याने Nana Patole नाराज असल्याचं बोललं जात आहे. तर दोन्ही पक्ष काँग्रेसला विचारात न घेता परस्पर निर्णय घेऊन नंतर काँग्रेसला कळवतात, याबद्दल काँग्रेसमध्ये नाराजी आहे अशी सूत्रांची माहिती आहे. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना बैठकीचं निमंत्रण नव्हतं. दरम्यान पूर्वनियोजित दौऱ्यांमुळे बैठकीला हजर नसल्याचं स्पष्टीकरण Nana Patole यांनी दिलंय.
काल अचानक या मीटिंगचं आयोजन करण्यात आलं, त्याची प्रेसचं आयोजन करण्यात आलं. माझे पूर्वनियोजित दौरे असल्यामुळे मी त्याला उपस्थित राहू शकत नाही हे त्यांना कळवलेलं आहे. आणि आमच्याकडून आम्ही आमचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि आमचे विधिमंडळातले पक्षनेते बाळासाहेब थोरात साहेब या दोघांना आम्ही तिथं पाठवलेलं आहे. त्यामुळे पूर्वनिश्चित दौऱ्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही.